जय भीम मित्रांनो, मी Atish Dipankar Satvahan YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, 1927 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता सैनिक दलाची स्थापना केली होती. समता सैनिक दलाचा मुख्य हेतू हा होता की जो काही अनुसूचित जाती वर्गातील जो काही समूह आहे त्या समूहाचं रक्षण करणं व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं रक्षण करणं. या संघामार्फत मोठमोठे आंदोलनं बाबासाहेबांनी केले. मजूर पक्षाचे केडर म्हणून काम केलं, नंतर शेड्यूल कास्ट फेडरेशनचे केडर म्हणून त्यांनी काम केलं आणि मजूर पक्ष असेल, शेड्यूल कास्ट फेडरेशन असेल, नंतर स्थापन झालेली भारतीय बौद्ध महासभा असेल, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, याचं संरक्षक विभाग म्हणून समता सैनिक दलानं पाहिलेलं आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतून स्थापन झालेले हे समता सैनिक दल हे आज 98 वर्ष झालं तरी जिवंत आहे. आणि कशा स्वरूपाचं त्याचं प्रशिक्षण शिबिर असतं आणि कशा प्रकारे ते समाजामध्ये आता सुद्धा संरक्षणाची भूमिकामध्ये काम करतात हे आपण या व्हिडिओ मार्फत पूर्णतः बघणार आहोत. तर ह्या समता सैनिक दलाचं एक दिवसीय शिबिर नांदेड येथील भीमघाट येथील नालंदा बुद्ध विहारामध्ये संपन्न होत आहे. या विहारामध्ये हे समता सैनिक दलाचं हेडक्वार्टर आहे आणि भारतीय बौद्ध महासभेचं सुद्धा एक केंद्र आहे. म्हणून इथे जे बौद्ध महासभा असतील व समता सैनिक दल असतील यांचे जे काही धार्मिक कार्यक्रम व प्रशिक्षण शिबिर इथे घेतल्या जातात. इथे काही सेवक सुद्धा आहेत. आपण त्या सर्वांशी व इथं उपस्थित असलेल्या सर्व मेजर असतील, जनरल असतील, कर्नल असतील, या सर्वांशी आपण संवाद साधणार आहोत आणि त्यांना जाऊन पाहणार आहोत की आजचा हा शिबिराचा दिवस कसा होता.
आज भारतीय बुद्ध महासभा अंतर्गत समता सैनिक दल नांदेड बटालियन उत्तरच्या वतीनं एक दिवसीय समता सैनिक दलाचं आयोजन केलेलं होतं आणि त्या शिबिरामध्ये एवढा पाऊस असून सुद्धा खूप प्रमाणामध्ये ग्रामीण भागातून व शहरी भागातून मुलं मुली तरुण उपस्थित झालेले होते. त्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. सध्याच्याला समाजापुढील आव्हानं पाहता एक समाजामध्ये भीमराव साहेबांनी हाक दिलेले गाव तिथं शाखा आणि एक घर एक सैनिक. 2027मध्ये समता सैनिक दलाच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण होत आहेत आणि म्हणून या शताब्दी वर्षामध्ये 1 लाख सैनिक उभारण्याचा महाराष्ट्रामध्ये मनोदय बाबासाहेबांचे नातू आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेबांनी व्यक्त केलेला आहे. म्हणून त्याला प्रतिसाद देण्यासाठी आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अनेक कॅम्प लावत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून या ठिकाणी समता सैनिक दलाचा एक दिवसाचं प्रशिक्षण वर्ग घेण्यात आला. त्याला आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला. नांदेडच्या संयोजकांनी सर्व मुलांची, सैनिकांची योग्य सोय केलेली आहे. धन्यवाद. जय भीम.
सर्वप्रथम मी या Satvahan YouTube चॅनलचं या ठिकाणी समता सैनिक दलाचे आभार मानतो, कारण आज आपण सकाळपासून या ठिकाणी आमचं जे समता शिबिर आहे, ते शिबिर एकदा चांगल्या प्रकारे या ठिकाणी आम्हाला ते प्रसारित करत आहेत, म्हणून मी त्यांचा आभार मानतो. आज जवळपास 25 महिला आणि 55 पुरुष या सर्वांनी आज समता संघामध्ये भाग घेतलेला आहे. हे शिबिर सकाळी 10:30 वाजता सुरू झालेलं आहे. ते आता आमच्या या ध्वजाचं ध्वजारोहण उतरवून हा संपन्न झालेला आहे. या शिबिरामध्ये समता सैनिक दल कसा असावा, त्याची काय चालीरीती आहेत, त्यांनी कसं वागावं, कसं बोलावं, समाजामध्ये कसं त्यांनी काम करावं, हा या मागचा उद्देश असतो. आणि हाच उद्देश आम्ही हे करून सर्व मुलांना, सर्व सैनिकांना आम्ही शिकवतो. आज या ठिकाणी मला सांगायला खूप म्हणजे अभिमान वाटतो. आज निसर्गाने एवढ्या मोठ्या पावसात सुद्धा, एवढा मोठा पाऊस असून सुद्धा या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आमचे सैनिक ह्या ठिकाणी उपस्थित झालेत. हे आमचे भीम सैनिक आमचे ह्या ठिकाणी उपस्थित झालेत, त्याबद्दल मी त्या सर्वांचा आभार मानतो. आणि या पुढे सुद्धा आम्ही जोपर्यंत आम्हाला भीमराव साहेबांनी सांगितलेलं आहे की बाबा, नांदेड जिल्ह्यातून किमान 2000 सैनिक पाहिजे, त्यांच्या हाकेला धरून आम्ही प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही शिबिर लावतो आणि या शिबिराच्या माध्यमातून आम्ही संख्या वाढवतो. आम्हाला आशा आहे की येत्या 2027मध्ये भीमराव साहेबाचं स्वप्न आम्ही पूर्ण करूया. आणि मी इथल्या सर्व तरुणांना एक आवाहन करतो नांदेडमधल्या की बाबा, आपण इकडं तिकडं न गुरफता, कोणत्याही पक्षामध्ये इकडे तिकडे न जाता या समता संघामध्ये आलं पाहिजे. तुम्ही कोणत्याही पक्षामध्ये राहा, तुमचा झेंडा कितीही मोठा राहू द्या, पण त्याचा जे दांडा आहे, दांडा थोडा मोठा राहू द्या, झेंडा छोटा राहू द्या. ज्या ज्यावेळेस समाजावर अन्याय अत्याचार होतात, त्यावेळेस आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे, समता संघाला साथ दिली पाहिजे. समता संघाच्या माध्यमातून आपण समाजाशी काम केलं पाहिजे, हीच या ठिकाणी भावना व्यक्त करतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
तर मित्रांनो, jaybhim नगर व आंबेडकर नगर परिसरातील काय नवतरुण बालक बालिका समता सैनिक दलाच्या शिबिरामध्ये आपला त्यांनी सहभाग पूर्ण एक दिवसाचा नोंदवलेला आहे. तर त्या प्रशिक्षणार्थींना, विद्यार्थ्यांना आपण विचारणार आहोत की एका दिवसाच्या समता सैनिक दलाचं शिबिर तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्ही लहान वयापासूनच चळवळीमध्ये जुळत आहात, याच्या मागे तुमचं महत्व काय आणि तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्या संघटनेमध्ये तनमन धनाने काम करत आहात, हा तुमचा अनुभव काय, या आपण व्हिडिओ मार्फत आपण या सर्वांना विचारणार आहोत. सर्वप्रथम आपण jaybhim नगरमध्ये लाठीकाठी पथक चालवणारे आमचे मोठे बंधू कुलदीपभाऊ राक्षस मारे यांचा आपण अनुभव जाणूया की त्यांचा नेमका आजचा अनुभव कसा होता. जय भीम भाऊ.
जय भीम.
आजचा तुमचा हा जो काय शिबिर एक दिवसाचा झालेला आहे त्याचा तुमचा अनुभव कसा होता ते तुम्ही सांगा.
अनुभव हा सर्वप्रथम तर खूप पाऊस पडत होता आणि समता सैनिक दलाचं शिबिर म्हणल्याच्या नंतर मी आमच्या बालसैनिकांना सकाळी 9 वाजता उठून तयार करून त्यांना स्वतः ॲटोमध्ये बसून घेऊन आलो आणि इथं आल्याच्या नंतर कळालं की हा शिबिर खूप सुंदर होतं आणि आयुष्यामध्ये हे शिबिर सर्वांनी करायला पाहिजे आणि हर एका घरामधून एक सैनिक व्हायला पाहिजे अशी बाबासाहेबांची इच्छा होती आणि खूप सुंदर शिबिर झाले. आणि माझं लाठीकाठी जे पथक आहे ते पण खूप खुश झाले या शिबिराने. त्यांना पण नवीन काही करायला, नवीन कला दाखवायला, नवीन शिकायला आणि बाबासाहेबांचे सैनिक बनण्यासाठी त्यांच्यामध्ये ते ऊर्जा या शिबिरामुळे निर्माण झाली. एवढं बोलतो. जय भीम.
खूप छान होतं. सकाळी 6 वाजल्यापासून पाऊस पडत होता, तेवढ्यामध्ये आमचे कुलदीप भाऊ 9 वाजता आले आम्हाला उठवायला. उठून आणि तयार बियार करून ॲटोमध्ये बसून आणले. शिबिर छान झालं.
आता तू इतकी लहान आहेस आणि तुझ्या वयानं मोठे असलेले मुलं घरी बसून झोपा काढत आहेत, तू त्यांना काय म्हणशील? त्यांना सुद्धा शिबिरामध्ये म्हणशील?
हो.
काय म्हणशील तू त्यांना?
शिबिरामध्ये या समता सैनिक दल व्हा, बाबासाहेबांना काय सांगलंय, काय बनायचंय, वाईट वळण लागू नका, छान वळण शिका, बस.
आणि ज्या मुली जे देवधर्माच्या नादाला लागून आपलं करिअर बरबाद करतात, ते बाबासाहेबाला विसरत चालल्यात, खास करून मुली, त्या मुलींना तू काय म्हणशील?
देवधर्म बाजूला फेका, बाबासाहेबाच्या दारी या. देवधर्म बाजूला फेका, बाबासाहेबाच्या दारात या. समता सैनिक दलमध्ये भरती व्हा. एका हातामध्ये कलम घ्या, एका हातामध्ये काठी घ्या, समता सैनिक दलामध्ये सामील व्हा. बाबा स्वतःचं रक्षण स्वतः करा. कधी शिकणार तुम्ही मुली हो? घरामध्ये किती दिवस बसता? आता तरी बाहेर या घराच्या.
सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. माझं नाव दिव्या प्रकाश गजभारे आहे. मी समता सैनिक दलामध्ये ह्या वर्षी आलेले आहे, म्हणजे 14 तारखेला जॉईन केलेले आहे मी समता सैनिक दल. समता सैनिक दलामध्ये परेड शिकवतात, दाहिने मूड बाय मूड, लेफ्ट राईट, कदम ताल, सावधान विश्राम, काठी लाठी शिकवतात. काठी लाठीमध्ये सीधी बेल, उलटी बेल, आणखीन पैत्रे असतात. माझी अशी विनंती आहे की मुलींना त्यांचं संरक्षण करायला शिकायला हवं, त्यांना खंबीरपणे हे करायला हवं, साथ द्यायला हवा. कोणत्या जर मुलींवर अन्याय होऊ लागला तर त्याला तोंड द्यायला हवं. आणि जगामध्ये जितक्या पण मुली आहेत त्यांना संरक्षण करता यावं हवं, अशी माझी विनंती आहे. आणि जास्तीत जास्त सर्वांनी समता सैनिक दलामध्ये सहभाग घ्यावा. मुलींनी कोणत्याही देवाधर्माला मानू नये, कोणत्याही देवाधर्माची पूजा करू नये. जास्तीत जास्त मुलींनी समता सैनिक दलामध्ये सहभाग घ्यावा अशी माझी विनंती आहे.
दिवसाचं शिबिर आपण या व्हिडिओ मार्फत कव्हरेज करण्याचं काम केलेलं आहे. मित्रांनो, या व्हिडिओ मार्फत मी तुम्हा सर्वांना आवाहन करतो, खास करून नवतरुणांना, की आपण सर्वांनी समता सैनिक दलामध्ये सामील झालं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली ही आपली मातृ संघटना, हिला आपण बळकट केलं पाहिजे. ऐऱ्या गैऱ्या संघटनेमध्ये जाऊन आपण आपलं आयुष्य व आपण आपलं करिअर बर्बाद न करता आपण समता सैनिक दलामध्ये सामील होऊन एक वेल ट्रेड आणि प्रशिक्षित असे सैनिक बनून आपण समाजाच्या रक्षणासाठी 24 तास तत्पर राहिलं पाहिजे. आपण जर महाराष्ट्रभरामध्ये पाहिला तर बुद्धांवरती होणारा अन्याय अत्याचाराचा आलेख वाढत आहे आणि त्याला जर संघटितपणे उत्तर द्यायचं असेल तर समता सैनिक दल हा एकमेव पर्याय आहे. म्हणून आपण सर्वांनी समता सैनिक दलामध्ये सामील होऊन आपण सर्वांनी आपली ही एक संरक्षण विभाग आणि संरक्षण चळवळ मजबूत केलं पाहिजे. या व्हिडिओ मार्फत सांगण्याचा आमचा एवढाच उद्दिष्ट होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.